नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज बऱ्याच दिवसांनी तुंबाडचे खोत यामधील घराण्याच्या शोधात हा भाग आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. खरं तर ह्या भागानेच तुंबाडचे खोत या अजरामर कादंबरीची सुरुवात होते. चला तर मग ऐकूयात तुंबाडचे खोत आणि त्यातील पहिलं प्रकरण घराण्याच्या शोधात. अवाक होऊन भाऊसाहेब त्या भव्य वास्तूकडे पाहत राहिले. प्रशस्त व्हरांडा, काळवत्री दगडाचे उंच स्तंभ, चौथरा पुरुषभर उंचीचा होता. व्हरांड्यात जायला पायऱ्या चढाव्या लागत होत्या. एकेका पायरीची लांबी आठ दहा फूट तरी असावी. पायऱ्या चढून भाऊसाहेब वर गेले. त्यांनी एका स्तंभाला स्पर्श केला. दगडीच होता, पण किती गुळगुळीत. बंगल्याच्या भिंतीही काळवत्री दगडाच्याच, त्याही गुळगुळीत पॉलिश केलेल्या. मुख्य दरवाजाची फ्रेम तेवढी सागवानी होती. दरवाजा नव्हता, मुळातच बसवलेला नव्हता. भाऊसाहेब आत डोकावले. सर्वत्र वाळून गेलेलं गवत, ढोरांनी घातलेले शेणाचे पो, एका कोपऱ्यात व्यालेली कुत्री विश्रांती घेत पडली होती. आचळांशी तीन चार पिल्लं झोंबाळत होती. भाऊसाहेबांनी वर पाहिलं. छपरावर सागवानी लाकडाची फ्रेम दिसत होती. कित्येक ठिकाणी रिफा तुटल्या होत्या. कौलं चढवायचंच तेवढं राहिलं होतं आणि तिथेच बंगल्याचं काम सोडून दिलेलं दिसत होतं. भाऊसाहेब थोडं लांब जाऊन बंगला पाहू लागले. बंगल्याला सज्जा होता, प्रशस्त सज्जा. हा बंगला सजवला तर मुंबईच्या बंगल्याच्या पंक्तीत दिमाखाने बसला असता. अथेन्सचं पार्थेनान भाऊसाहेबांना आठवलं. ते भव्य शिल्प पाहताना ते उदास झाले होते. अथेन्सच्या थडग्याप्रमाणे हेही कुठल्या तरी वैभवाचं थडगं असावं असं त्यांना वाटलं. आपण भाऊसाहेब दीक्षित ना? भाऊसाहेबांनी दचकून मागे पाहिलं. सहा फूट उंचीचं एक तगडं व्यक्तिमत्व त्याच्यासमोर उभं होतं. उन्हात रापलेला चेहरा एकेकाळी नीटस देखणा असावा हे ओळखता येत होतं. ढोपराखाली आलेला मळकट पंचा आणि त्यावर इस्त्री केलेला टेरिकॉटचा शर्ट. बंगल्या इतकाच गोंधळात टाकणारा एक माणूस भाऊसाहेबांसमोर उभा होता. त्याच्याकडे भाऊसाहेब पाहत राहिले. प्रश्नाला उत्तर देण्याचं भान त्यांना राहिलं नव्हतं. त्याने तोच प्रश्न पुन्हा विचारला. तेव्हा घाईने ते म्हणाले, हो, आत्ताच मुंबईहून आलो, डाक बंगल्यावर उतरलोय. जेवण झालं? हो. जेवाल कसे? इथे जवळपास खाणावळ नाही. हो, म्हणूनच सोबत जेवणाचा डबा आणला होता मी. हे बरं नाही केलं ना?
जेवण तयार करून आम्ही तुमची वाट पाहतोय. आपण आपण कोण? मी मी ओड्डल तुंबाडकर. नाव विचित्र वाटलं ना? माझं मूळचं नाव विठ्ठल, त्याचं मग ओड्डल झालं. आता माझी ओळख पटायला इथे ओड्डलच म्हणावं लागतं. विठ्ठल तुंबाडकर म्हणाला तर गावात कोणालाही कळणार नाही, मलाही. <laughs> हा बंगला कोणाचा हो? माझाच. अर्धवट बांधून पडलाय, त्यामुळे तुम्ही गोंधळात असाल. पाहिल त्याची हीच अवस्था होते. माझ्या बापानं साठ वर्षापूर्वी बांधायला घेतला आणि अर्धवट सोडला. हा, फक्त कौलच घालायची राहिली होती. हा, तो मोठा इतिहास आहे, सांगेन केव्हा तरी. किती दिवसांची सवड काढल्यात? चार दिवस. हे चांगलं केलं, सारं व्यवस्थित पाहता येईल. आपलं घर कुठे? ते काय, तिकडेच चाललोय आपण. एका टुमदार घरासमोर भाऊसाहेब आले. छोटासाच पण बंगला, त्यालाही प्रशस्त व्हरांडा होता. खेडेगावात असा लांब रुंद व्हरांडा हे प्रथमच पाहत होते. ते घर पाहतानाही भाऊसाहेबांची तंद्री लागली. डाक बंगल्याची ती आवृत्ती होती, फक्त आबाळलेला. दक्षिणच्या बाजूचा काही भाग कोसळण्याच्या अवस्थेत होता. भिंतीचा गिलावा बहुतेक ठिकाणी उडाला होता. बंगलीला एकेकाळी पांढरा शुभ्र रंग दिलेला असावा हे सांगण्यापुरतं तो मधूनच डोकावत होता. ओड्डलच्या पाठोपाठ भाऊसाहेब वरांड्यात आले. उत्तरेच्या बाजूला एक जुनं खाटलं होतं. त्यावर एक कोरी सतरंजी पसरली होती. उशासाठी तरटात गुंडाळलेली एक गादी होती. ओड्डलने बाजूची खुर्ची सरकवली. बसा, जरा सांभाळू ना, थोडी डगमगते. मागच्या पायाला चोका मारल्या थाव्यात. आज मारू उद्या मारू असं चाललंय. आरामात बसा, डगमगली तरी पडायची नाही. भाऊसाहेब, तुमच्या माझ्या भेटीचा योगच होता म्हणून भेट झाली. असं? अहो, पत्रावर नुसतं तुंबाडकर, पत्र गेलं गंप्याकड. आमचा चुलत भाऊ. पत्रात बन्या परांजपेचं नाव पाहिलं तेव्हा उलगडा झाला. आमचे मालक केव्हा तरी तुला भेटायला येणार आहेत असं एकदा म्हणाला होता. मी म्हटलं येऊ देत, जमेल तेवढं आम्ही स्वागत करू. भाऊसाहेब, आमच्याकडे काय आहे? आम्हाला माणसं यायला हवी असतात. आम्ही प्रेमाने त्यांची उठबस करतो, पण फक्त प्रेमाने. द्यायला इथे आहे काय? एक पोहे, त्याचे कांदे पोहे, दडपे पोहे, कुळवाचे पोहे, असं काहीतरी कसरत करायचं काम.
तांदूळ नारळाशिवाय इथे काही पिकत नाही. तर सांगायची गोष्ट, पत्र गंप्याकडे गेलं. पत्रावर बजापाचा बंगला म्हटलं असतं तरी अल्लद माझ्याकडे आलं असतं. हं, बजापा बजापा म्हणजे आमचे तीर्थरूप. दोघे चोरून एकमेकांचं निरीक्षण करत होतो. ओड्डल सधन असल्याचं भाऊसाहेबांना कळलं होतं, पण त्याची खूण तिथे दिसत नव्हती. ओड्डलचा टेरिकॉटचा शर्ट तेवढा उपऱ्यासारख्या आला होता. बाकी त्याचा नेसूचा पंचा, अर्धवट वाढलेली दाढी, एकमेकात गुंतलेले डोक्यावरचे केस, खाटलं, तरटात गुंडाळलेली मळकट गादी, बंगलीला कोसळायला आलेली पडवी आणि त्या एकूण दैन्याचा राजा शोभावा असा शेजारचा बंगला. इथं येण्याचा उद्योग आपण कशासाठी केला असा विचार त्यांच्या मनात आला. ज्या घराण्याच्या शोधाकरता ते तालुक्याला आले आणि आपले घराणे ह्यांचे मूळ एकच असणार ह्याविषयी त्यांना शंका नव्हती, पण मूळ घराण्याची वास्तू पाहण्याकरता आपण दीडशे मैलांचा प्रवास करून आलो आहोत हा विचार त्यांना पटत नव्हता. आता पहिल्या दोन मुलींनंतर सुनबाईला मूल होण्याची शक्यता संपली. डॉक्टरी सल्ल्यावरून तिचा गर्भाशयच काढावा लागला. तेव्हापासून चोर पावलानं मनात शिरलेला विचार बाहेर पडायला तयार नव्हता. मंदगतीने पण निश्चितपणे त्यांना पोखरीत होता, उदास करीत होता. मुलग्याच्या पश्चात आपला वंश संपणार, कुळाचार संपणार, त्यांचं कशातच चित्त लागेना. अशा मनस्थितीत असतानाच त्यांना शोध लागला. नेमके आपल्यासारखे कुळाचार असलेलं एखादं घराणं अमुक ठिकाणी आहे, ह्या घराण्याचा शोध घ्यावा, गरज असली तर त्यांची वंशवेल शोधावी, कुळाचार चालू राहतील. पण आरंभालाच अपशकून झाल्यासारखं झालं. त्यांचा उत्साह ओसरला. चार दिवसांची सवड काढून ते आले, पण ओड्डलची गाठ पडताच आपल्या बेतात दुरुस्ती करावी असं त्यांना वाटलं. बंगल्यापेक्षाही भाऊसाहेबांना अस्वस्थ केलं ते एका वेगळ्याच गोष्टीने. ओड्डलच्या डाव्या कानात भिकबाळीच्या जागी एक हिरकूट खोचला होता. म्हणजे एकेकाळी हा माणूस भिकबाळी वापरीत होता. व्हरांड्यात ओड्डलचं नुसतं खाटलंच नव्हतं. पाण्याचा गडवा, कोनाड्यात ठेवलेले डबे, खुंट्यांना अडकवलेले मळके कपडे, म्हणजे ह्या माणसाचा सगळा वावर इथेच. ह्याला संसार दिसतच नव्हता. जरा बसा असं म्हणत ओड्डल आत गेला. त्याच पावली परत आला. घ्या. गुळाची वाटी, पाण्याचा गडवा स्टुलावर ठेवीत ओड्डल म्हणाला, घ्या ना, घेतो.
हे असं आहे इथलं स्वागत. मुंबईला म्हणजे झटकन रेफ्रिजरेटरचं गार पाणी येणार. नुसतं प्रेम म्हटलं ते हे. पाणी काय गोड आहे हो भाऊसाहेब. ह्या गावाच्या हवा पाण्याला तोड नाही. एप्रिलात मुंबई उकड हंडी होते, इथे रात्री पांघरून घ्यावं लागतं. आज अनुभव घ्यालच. पण पाणीसुद्धा नुसतं गोड नाही, पाचकही. बोरपाडीचं पाणी, वा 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 वा. बोरपाडी तुंबाडला जाताना लागते. तुंबाडकरांना बोरपाडी म्हणजे ओड्डलनं बोलणं एकदम तोडलं आणि गंप्या म्हणून हाक मारली. गंप्या त्यांच्याकडे आला. अरे तू पत्र आणून दिलंस ते ह्यांनी पाठवलं होतं भाऊसाहेब. चुलत भाऊ म्हटलं तो हा. का रे दुकानाकडे निघालास? हो. एक काम कर, बग्या मोडकाकडून चार कौलं तेवढे आणून टाक. पैसे देऊ नकोस, त्याच्या अंगावर माझे पैसे आहेत. गंप्या गेला. ओड्डल भाऊसाहेबांकडे वळला. अहो कौलावर काल सुखड पडली, सगळ्या जागा सोडून ती नेमकी माझ्याच उशावर पडली. ती पहा. तीन कौलं फुटलेत. पाऊस तोंडावर आला. खुर्चीसारखं लांबणीवर टाकून चालणार नाही. मग माड तोडून का टाकत नाही तुम्ही? तुमच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही. वास्तविक तुंबाडकरांचं काय तुटायचं राहिलंय तर मी ह्या माडाच्या मोहात पडावं. पण भावना आड येतात. बापाने लावलेला माड तोडू कसा? तुम्ही म्हणाल घराच्या इतक्या जवळ का लावला? पण माड लावला तो सिंगापुरी म्हणून. त्या काळात असा हा माड, गावभर माडाची चर्चा. पहिलाच ना, लोक पाहायला येत. निघाला गावठी. मुद्द्याची गोष्ट, सुखड नेमकी उशागती पडली. भाऊसाहेब मुहूर्त साधल्यागत आलात. आज वैशाखी पौर्णिमा. मुहूर्त साधूनच आलो. म्हटलं तुमच्याकडे कुळाचार कसा पाळतात प्रत्यक्ष पाहायला मिळेल. पाहाल ना. मला एक अजब वाटलं. वैशाखी पौर्णिमेला वडाची पूजा इथपर्यंत ठीक हो, पण वडाला हरणटेंबा म्हणायचं हे कसं जमलं? सगळेच कुळाचार फिट्ट जमतात. दुपारी साखर भाताचा प्रसाद, मध्यरात्री नदीची पूजा. त्यालासुद्धा पूजा म्हणायचं नाही तर ओटी भरणं. आपल्या घराण्याचा मूळ पुरुष एकच असणार यात शंका नाही. हरणटेंब्याचा अर्थ काय हो? हरणाच्या आकाराचं काही आहे? काही नाही. तुम्ही विचारीपर्यंत अर्थाचा विचारही मनात आला नव्हता. तो शब्द प्रथम महापुरुषाने वापरला असणार. महापुरुष म्हणजे मोरया, घराण्याचा मूळ पुरुष.
त्याने तुंबाडची वसाहत केली अशी आख्यायिका आहे. सगळे तर्क महापुरुषाच्या सुद्धा दोन कथा सांगतात. एकात तो मूळचा नागर ब्राह्मण गुजरातकडून दाभोळला आला. दुसऱ्या कथेत पाटणहून आला. मुचकुंद खाडी ओलांडून दाभोळ गाठलं. दाभोळकडून प्रथम बोरपाडीला आला, म्हणजे मघाशी म्हटलं ना ती विहीर. दोन्ही कथात दाभोळ आणि बोरपाडी आहेत. आता बोरपाडीची विहीर त्याने बांधली की आधीचीच होती ते सांगता नाही येणार, पण विहिरीची बांधणी पाहिली की हे काम त्याचंच असावं असं वाटतं. खालपासून जांभ्या दगडांनी बांधलेली आणि थेट पाण्यापर्यंत पोचायला पायऱ्या. विहिरीच्या तोंडाशी मोर्याचं पाऊल, म्हणजे ते प्रत्यक्ष पाहालच. उभा काळा पत्थर, वरती पावलाच्या आकाराचे खोदकाम. बोरपाडीवरून जायचं म्हणजे पावलावर डोकं ठेवून जायचं. केवळ तुंबाडकरच नाही, कोणीही पांथस्थ पावलावर डोकं ठेवून पुढे जातो. इथून तुंबाड हाकेच्या अंतरावर. महापुरुषाने पहिला मुक्काम तिथे केला. तुंबाडला रोज जंगलतोड करायला जायचा. पाण्याच्या शोधात भटकंती करता करता तो तुंबाडला आला. भर उन्हाळ्यात मनगटा एवढे झरे पाहून त्याने इथे वसाहत करायचं ठरवलं. झरे अजून आहेत तर? अहो, झरे आटले तर तुंबाडला गाशा गुंडाळावा लागेल. गावात लोकांनी विहिरी खोदल्यात, पण पाणी भारी मचूळ लागून जगबुडी ना. तिला स्वतःचं पाणी कुठं आहे? भरतीला समुद्राचं येईल ते पाणी. महापुरुषानं पहिलं काही केलं असेल तर झऱ्यांच्या वरच्या बाजूला वडाचं झाड लावलं. तोच तोच हरण टेंभा. तुम्ही विचाराल वडाचं झाड का? त्या प्रश्नाला उत्तर नाही. म्हणजे त्याचा काहीतरी हेतू असणार. पण असले प्रश्न कोण कोणाला विचारतोय? तर महापुरुषाने हरण टेंभ्याची पूजा केली. रोपाला म्हणाला, तुझ्यासारखीच ही वसाहत अक्षय राहो. तुंबाडकरांची वाताहत झाली. तुंबाड खुशाल आहे. भाऊसाहेब, कथेला आधार नाही, पण पिढ्या पिढ्यातून चालत आलेली ती आकाशातून पडली नाही हे खास. तुम्ही कुळाचार शाबूत ठेवलेत हे कौतुक आहे उड्डल. आमचं कौतुक करा, पण ते श्रेय नरसू खोताच्या नातवाचं आहे, नागनाथचं. आमच्यात तो श्रद्धावान, तसाच बुद्धिमान, एक पाठी. तालुक्यात मॅट्रिकला पहिला आला.
इथे राहून काय करतोय मग? अशा माणसानं मुंबईला जायचं, शिकायचं. त्याचं वय काय आहे आता? तीस. भाऊसाहेब, एकेकाळी वाटायचं तुंबाडकरांना ऊर्जिता अवस्था यायची की नाही हे हा नाग्या ठरवणार. त्याने जवळजवळ ठरवल्यासारखंच आहे. अहो, ह्याची तिशी उलटली, पण लग्नाचा विषय काढू देत नाही. का? त्याच्या पत्रिकेत लग्न होताच बायको मरण्याचा योग आहे. पस्तीशीपर्यंत हा योग चालेल, नंतर लग्न. म्हणजे. आणि असं कोणी सांगितलं? तोच तो स्वतः ज्योतिषी आहे. अचूक भविष्य सांगतो. फौजदार, मामलेदारांपासून सगळे लोक त्याच्याकडे खेटे घालतात. लहर असली तर पत्रिका हातात धरील, नाहीतर न विचारता सुद्धा एखाद्याला भविष्य सांगेल. मागे एका मामलेदाराच्या मुलीचं लग्न ठरलं. जोरात तयारी सुरू झाली. नाग्या बाबल्या शेटकडे बोलला, मामलेदारांना तयारी करू दे, पण हे लग्न स्वतः ते तीन दिवस आधी मोडणार आहेत. तस्सं झालं. जावई लफडेबाज निघाला. मामलेदारांनी तार ठोकली. लग्न कॅन्सल्ड. नाग्याने मुंबईला येण्याच्या गोष्टी तुम्ही करता, तिथे नुसत्या भविष्यावर खोऱ्यानं पैसा मिळवील, पण इथे पैशाची ददात आहे कोणाला? नरसू खोतानं खंडीभर इस्टेट ठेवली आहे. सांभाळायची कोणी हा प्रश्न आहे. नरसू खोत म्हणजे माझा बाप आणि नरसू खोत ह्यांच्यात दोन चुली होत्या. म्हणजे म्हटलं तर नातं, म्हटलं तर नाही. खरं तर आम्ही पिढी तोडायला हवी होती. नातं उरलाय सुतकापुरतं. पिढी तोडायची म्हणजे मला कळलं नाही. तो एक विधी असतो. दोन्ही घराण्यातली पुरुषांनी टेंभुर्णीच्या घंटेखाली उभं राहायचं. कुणीतरी घंटा बडवीत देवीला सांगायचं, आमचं नातं संपलं. मग नातं संपतं, पण किंमत मोजावी लागते. म्हणजे जबर किंमत. जो घंटा बडवील त्याचा निर्वंश होतो. अशी नाळ तोडायला कोण हो तयार होणार? पण आता सुतकाचं झंगाटच गेलं. असं बोलत राहिलो ना तर आठवडा पुरवायचा नाही. नुसता बंगलीचा इतिहास सांगायचा तर तो केवढा थोरला आहे. बर, आज आता आपण काय करायचं? तुम्ही सांगाल ते. उन्हा कल्ली की आपण तुंबाडला जायला निघू. आतल्या वाटेनं दीड दोन मैल आहे, हवं तर बैलगाडीने जाऊ. मी रोज चार पाच मैल चालणारा माणूस आहे. ते खरं भाऊसाहेब, बैलगाडी जाते, पण डोंगरी रस्ता, खड्डे, चढाव उतार, टीचभर प्रवास, पण हाडं खिळखिळी होतात. दिवस मावळताना हरण टेंभ्यावर पोचू. नाग्या पूजा घेऊन येईल, पूजेत भाग घेऊ. नंतर बाबल्या शेटकडे जाऊ. त्यांना कळवून ठेवताय, आज तुमची वस्ती तिथे.
आमचा आणि त्यांच्या घराण्याचा काही पिढ्यांचा संबंध आहे. पंच्याऐंशीच्या घरात गेल्यात, पण तब्येत एकदम ठणठणीत. ओड्डल बोलत होता, त्यातून एक एक गुंता निर्माण होत होता. एखाद्या गुहेत शिरावं तसं भाऊसाहेबांना झालं होतं. गोष्टीत एक एक नवा माणूस, नवा प्रसंग येत होता. एकमेकात अडकत होते, उलगडा होत नव्हता. नुसता बंगला म्हटले तर ते एक गुंगवून टाकणारं रहस्य बनलं होतं. स्वतः ओड्डल हे साधं प्रकरण नव्हे ह्याचा भाऊसाहेबांना अंदाज आला. जादा चिकित्सेने ऐकायचं नाही असं पहिल्या काही वेळातच त्यांनी ठरवून टाकलं. ते बसले होते ती वास्तविक टुमदार बंगली होती, डाक बंगल्याचा कित्ता ठेवून बांधलेली. पण त्याची दक्षिणेची बाजू कोसळायला आली होती, त्याचं काय? भाऊसाहेबांना राहावे ना. म्हणाले, अहो उशागती कौलं घालाच, पण दक्षिणेकडे कोसळताय ते. मघापासून सारखं तुम्ही तिकडे पाहतात. हा प्रश्न तुम्ही विचारणार असं वाटलंच होतं. त्याचं काय आहे भाऊसाहेब, शेजारचा बंगला पाहिलात? केवढ्या हौसेनं ते बांधकाम केलेलं आहे. पण त्याच्या नशिबी अबॉर्शन होतं. त्यानंतर नरसू खोताने माझ्याकरता ही बंगली बांधली. बाप मेला तेव्हा मी लहान होतो. नंतर माझा सांभाळ नरसू काकांनीच केला. कधीही फिटणार नाहीत एवढे त्यांचे उपकार माझ्या डोक्यावर आहेत. पण माणूस काय, वास्तू काय, जो तो आपली कुंडली घेऊन जन्माला येतो. नाग्या म्हणतो ते शेवटी खरं. कितीही हातपाय आपटा, ग्रह ठरवतील तेच होणार. आमचं काय झालंय भाऊसाहेब, जन्मापासून आमचे वांदे आहेत. भाऊसाहेब गोंधळून पाहत राहिले. ओड्डल म्हणाला, म्हणजे मी बजापाचा की त्याच्या भावाचा ह्याची मी मोठा झालो तरी लोक चर्चा करीत. त्या पिढीचे सगळे लोक संपले तेव्हा ह्या चर्चा थांबल्या. मी म्हणे, कुणाचा का असेना, बजापाची इस्टेट माझ्याकडे आली हे मुद्द्याचं. बोलतोय ते तुम्हाला चमत्कारिक वाटेल, पण कुणीतरी केव्हा तरी तुमच्याकडे ते बोलणारच. बन्या परांजपा बोलला सुद्धा असेल. हो, नाही बोलले. इथे सारं पाहिल्यावर मला काय वाटलं सांगू? खुशाल सांगा, मनात असेल ते सांगा. हा ओड्डल आता सगळ्यांच्या पलीकडे गेलाय. शेजारचा बंगला, आपण बसलोय ती बंगली, दोन्ही इतक्या देखण्या वस्तू आहेत. त्यांना तुम्ही असं वाऱ्यावर सोडणं बरं नाही. अशानं त्या कोसळतील. शेजारचा बंगला कोसळण्याचा प्रश्न येत नाही. तो किल्ला आहे किल्ला. शेकडो वर्ष असाच ताठ उभा राहणार. आमच्याकडे भुरट्या चोऱ्या फार.
त्याची उपाधी त्याला नाही. एक एक काळवत्री दगड केवढा आहे पाहिलात? त्याला कोण हात लावणार? हां, ही बंगली मात्र कोसळेल. तिला सांगतो, बायो तू काय मी काय, आयुष्यात खूप थेरं पाहिले, आता हे चक्र थांबूयात. तुझी वेळ झाली की तू जा आणि माझं तिकीट संपलं की मी जाईन. तुमचे चुलत बंधू ते कुठे राहतात? गंप्या, त्याचं स्वतंत्र बिराड आहे. त्याला इथे बोलवीत होतो, नाही येत. खाजगी आयुष्य असलं की माणसाला स्वतंत्र राहणं सोयीचं असतं. तुम्ही एकूण चुलत भावंड किती? नेमका आकडा सांगायचा तर मोजदाद करावी लागेल. खंडीभर आहेत सगळी भाकडं हो. मला सख्ख कोणीच नाही. गंप्याला तीन भाऊ आहेत, चार बहिणी, कदाचित पाच असतील. थोरलीला कॅन्सर झाला होता, त्यातून बरी झाली. पण ही माहिती पाच वर्षापूर्वीची. कॅन्सर उलटला असेल तर खपलीसुद्धा असेल. मुळात सहा होत्या, सगळ्या गुळाच्या ढेपी. एकेकीला उजवताना चुलत्याचे टाके ढिल्ले झाले. एक तारी तेवढी वेगळी. वेगळी म्हणजे चांगली देखणीच, सगळ्या दृष्टीने वेगळी. आम्हा भावंडात पोटी माया असलेली फक्त ती. पण योगायोग पहा कसा, तिची माया फक्त माझ्या वाट्याला आली. चार भाऊ चार दिशांना, वर्षावर्षात एकमेकांच्या गाठी नाहीत, भेटलेच तर उपऱ्यासारखे. त्यातला एक बावीसपूरला एस टी ऑफिसात जातो, क्लेरिकल लाईनला आहे. सांगतो पण आहे शिपाई. टेरिकॉट नायलॉन निघाल्यापासून फडतूस माणसाला सुद्धा कपडे झोकात करता येतात. कपड्यांवरून हुद्दा ओळखण्याचे दिवस गेले. दुसरा एका हॉटेलात आहे, गल्ल्यावर दिसतो, तेव्हा त्याचं बरं चाललं असावं. तिसरा कोळमांजऱ्याला एका सावकाराकडे चक्क पाणक्या आहे, सांगतो मॅनेजर आहे. आणि आणखी एक होता, तो गोसावी पंथात गेला. गावठी भाषेत भीक मागतो. भीक मागणे हा मुळी त्या पंथाचा कुळाचारच असतो. एक गंप्याचं चांगलं चाललंय, शिंपी काम करतो. माझ्या अंगात आहे तो शर्ट त्यानेच शिवला. कसा आहे? मुंबईत शिवल्यासारखा वाटतो. टाळी द्या, इतका वाकबगार आहे. इथे त्याची ख्यातीसुद्धा आहे. पण गावचा जीव तो केवढा आणि इथली ख्याती ती केवढीशी असणार. पण चांगलं चाललंय. भाऊसाहेब, आमच्या घराण्याने कांडोरचं काय घोडं मारले कळत नाही. ते अंतुदादाला चावलं, माझ्या अंथरुणात शिरलं. माझी बायको कांडूर चावून मेली बघा. मी सुद्धा बहुतेक कांडूर चावून मरणार.
नागोने असं भविष्य केलंय की काय? नाही ना? मग मग तुम्हाला कांडूर चावत नाही. ह्या बोलण्यावर ओड्डल किंचाळ्यागत हसला. बैठक सुरू झाल्यापासून तो प्रथमच हसला. त्याच्या हसण्याची एक खास स्टाईल होती. खॅक सारखा आवाज काढला, पाठोपाठ मुसळधार हसणार असं वाटलं, पण गाडी खाडकन थांबावी तशी त्याचा चेहरा पूर्ववत झाला. ते हसणं होतं पण जगावेगळं. तुमचे सगळ्यांचे संसार झाले ना? हा माझा झाला. तो एक स्वतंत्र विषय आहे, नंतर सांगेन. बाकीच्यांच्या लग्नाची वाताहत. लग्नाचे झाले तेव्हा त्यांची शाखा पार खालावली हो. बावीसपूरच्या भावाला मुली सांगून येत होत्या, पण त्याआधी त्याला बाहेरची चटक लागली. गंप्याची ऊर्जित अवस्था आली. ती आत्ता आली म्हणा. वय होतं तेव्हा मुलीच सांगून येईनात. लग्नाला तर हपापला होता. शेवटी एका मोन्या मुलीशी लग्न झालं. कळलं तेव्हा धावत आला. त्याला म्हटलं, शुद्धीवर आहेस का? त्यापेक्षा बावीसपूरचा रस्ता बरा रे. अहो हा लग्न लावून बसलाय, घोर मला. ह्याला उद्या मोनपोर झालं म्हणजे? सुदैवाने पोर काही झालं नाही. एक दिवस बायको कांडूर चावून मेली आणि मी सुटकेचा निश्वास टाकला. शेवटी गंप्याने परत बावीसपूरचा रस्ता धरला. भाऊसाहेब, कंटाळलात की जांभई द्या, आमच्या घराण्याची कथा तासनतास संपणार नाही. नाही हो, कंटाळा नाही आला, पण अरण्यात शिरल्यासारखं वाटतं. तुम्ही जेवणाखाण्याचं काय करता? चहा हे आमचं जेवण. सकाळी पातेलेभर चहा कडवून ठेवतो. ग्लुकोज घेतात तसा घेतो, जाता येता घोटभर पितो. माझी प्रकृती खंगलेली वाटत असेल, पण त्याचा चहाशी काही संबंध नाही. आधीच ऊन वारा खाऊन अशी हालत झाली आमची. भाऊसाहेब, मी एका काळी ना गोरापान देखणा तगडा होतो ह्यांचा तुमच्यावर विश्वास बसेल? पण होतो. बन्याला विचारा. आता कशी चव नाही उरली आहे. पोटाची अन्नाची सवय गेली. भात खाल्ला तरी करपट ढेकरा येतात तो. ओड्डल एकीकडे पायाची नखं कुरतडत होता. मधूनच हिरकुटवाला कान भाऊसाहेबांच्या समोर येई. तिथे हिरकूट नसून काटा आहे हे भाऊसाहेबांच्या लक्षात आलं. टोचायला सोपा म्हणून ही योजना? अचानक ओड्डलने भाऊसाहेबांकडे पाहिलं, हसला, म्हणाला, भिकबाळी आहे. ओड्डल उठला, आत गेला. पाठोपाठ ट्रंक उघडल्याचा आवाज आला. त्या गंजक्या आवाजाला सुद्धा जुनी पुराणी कथा सांगायची आहे असं भाऊसाहेबांना वाटलं. ते विचारात बुडले होते. इतक्यात एक मध्यम वयाची देखणी बाई वरांड्यात आली.
भाऊसाहेबांना पाहत घरात गेली. जरा वेळानं ओड्डलबरोबर बाहेर आली. वरांड्याच्या पायऱ्या उतरत होती. ओड्डलने तिला थांबवलं. तारे, मुंबईचे पाहुणे म्हटलं ना ते हे. भाऊसाहेब, ही आमची चुलत बहीण. बाजूलाच तिचा बंगला आहे. तारे बस ना, संकोचायचं कारण नाही. आपले भाईबंदच आहेत, दशातलेच म्हण. टेंभुर्णीची घंटा त्यांनी वाजवली नाहीये. ओड्डल एवढं बोलला आणि ख्याक करून हसला. किती दिवस आहेत रे? चार दिवस. आमच्याकडे केव्हा आणणार आहेस? रात्र थोडी सोंग फार असं झालंय. जमलं तर आणतो. भाऊसाहेब, ही आमची सुप्रसिद्ध भिकबाळी, हातात घेऊन पहा. काटा उभ्या करणाऱ्या कथा ओड्डल अगदी कोरड्या आवाजात सांगत होता. थक्क होण्याची भाऊसाहेबांची ताकद ओसरत होती, पण भिकबाळीनं त्यांना तशा स्थितीतही थक्क केलं. एक एक टपोरं मोती लकाकत होतं. होटल, ही वस्तू पेशव्यांच्या कानात शोभली असती रे. टाळी द्या भाऊसाहेब. ह्या वस्तूचं इतकं चांगलं वर्णन आत्तापर्यंत कुणी केलं नव्हतं. एकच दुरुस्ती करा, पेशव्यांच्या जागी सरदार म्हणा. गोवेकरीण बजापाला सरदार म्हणे. गोवेकरीण बजापाचं प्रेमपात्र हो. मित्रांनो, ह्याच्या पुढची कथा किंवा ह्याच्या पुढचा भाग मी लवकरच करेन. आत्ताशी फक्त दहा ते बारा पानं वाचून झालेली आहेत. अशी जवळजवळ सात आठशे पानं आपल्याला वाचायची आहेत. अर्थात ते शक्य नाही होणार, पण असे काही मोजके भाग मी घेऊन येईन. पण नक्कीच आता तुमचा गोवेकरीण कोण, बजापा कोण, ही ही कुतूहल, ही उत्सुकता जागृत झाली असेल तर हा भाग मात्र मी पूर्ण करेन. कथा कशी वाटली, वाचन कसं वाटलं, अभिवाचन अर्थात, ते मला नक्की कळवा. Thank you very much. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये.